नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत संख्या, पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्या म्हणजे काय, कशाला म्हणतात पूर्णांक संख्या. आणि त्याआधी माझा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माझ्या व्हिडिओवर चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझी जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक आणि शेअर करूया. तर लगेचच आपण सुरू करूया. पूर्णांक संख्या म्हणजे काय? तर पूर्णांक संख्या शिकण्याआधी आपल्याला शिकायचं आहे नैसर्गिक संख्या. तर नैसर्गिक संख्या कशाला म्हणतात? तर फार पूर्वापार आपण बोटांवर मोजायचो संख्या, एक दोन तीन चार. मग त्यांना मोजण्यासाठी त्या संख्यांचा वापर करायचा, म्हणून त्यांना मोजसंख्या असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणून एक पासून आपण सुरुवात करतो, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. पुढे ह्या संख्या असंख्य आहेत, अगणित आहेत, त्या मोजता येणार नाही. जसे आकाशामध्ये चांदण्या किती आहेत त्या आपण सांगू शकत नाही, मोजू शकत नाही. समुद्रावर गेलो तर समुद्रावर वाळूचे कण आपण मोजू शकतो का? नाही मोजू शकत. मग ह्या ज्या आहेत नैसर्गिक संख्या, सर्वात लहान नैसर्गिक संख्या आपण सांगू शकतो ती म्हणजे एक, पण सर्वात मोठी सांगू शकत नाही कारण त्या असंख्य आहे. म्हणून संख्येमधला पहिला जो प्रकार आहे तो आहे नैसर्गिक संख्या. ह्यांनाच आपण मोज संख्या असं सुद्धा म्हणतो. तर ही नैसर्गिक संख्या जी आहे तिची सुरुवात जी आहे ती एक पासून होते, एक दोन तीन चार आणि पुढे ह्या अगणित आहेत. म्हणून हे डॉट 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 दाखवलेले अगणित म्हणजे गणितामध्ये म्हणजे ह्याचा आकडा आपण ह्या मोजू शकत नाही किंवा सर्वात मोठी संख्या कोणती ही सांगू शकत नाही. तर ह्या झाल्या नैसर्गिक संख्या. ह्या नैसर्गिक संख्यांनी आपण बेरीज करू शकतो, वजाबाकी करू शकतो, सर्व करू शकतो. परंतु ही जी संख्या आहे, समजा बेरीज करताना आपण एक आणि दोन तीन, दोन आणि तीन पाच करू शकतो. पण समजा त्याच संख्येतून तीच संख्या वजा केली, म्हणजे उदाहरणार्थ मी दोनातून दोन वजा केले तर बाकी किती उरली? शून्य. ही शून्य जी संख्या आहे ती या नैसर्गिक संख्यामध्ये येत नाही. नैसर्गिक संख्या म्हणजे मोज संख्या आणि मोजण्यासाठी कधीही शून्याचा वापर केला जात नाही. मग ही शून्य ही संख्या कशामध्ये येते? तर पूर्ण संख्यांमध्ये येते. म्हणून ह्या आहेत पुढच्या पूर्ण संख्या. मग पूर्ण संख्यांमध्ये सर्वात लहान संख्या कोणती? जशी नैसर्गिक संख्यांमध्ये सर्वात लहान संख्या एक आहे, तर नैसर्गिक संख्यांमध्ये सॉरी पूर्ण संख्यांमध्ये सर्वात लहान संख्या कोणती आहे? शून्य. शून्य ही संख्या आहे, पूर्ण संख्या आहे, ती नैसर्गिक संख्या नाही आहे, पण ती पूर्ण संख्या आहे. मग सर्वात लहान पूर्ण संख्या विचारली तर तुम्ही शून्य सांगू शकता. आणि मग पुढे सर्व नैसर्गिक संख्या, आलं लक्षात? शून्य ही सर्वात लहान, शून्यापासून सुरुवात होते आणि सर्व नैसर्गिक संख्या या पूर्ण संख्येमध्ये येतात. आता ही झाली नैसर्गिक संख्या, ह्या झाल्या पूर्ण संख्या. आपल्याला शिकायचं आहे पूर्णांक संख्या म्हणजे काय. तर मग पूर्णांक संख्या म्हणजे काय, म्हणजे आता जसं तुम्हाला मी सांगितलं दोनातून दोन गेल्यावर शून्य उरतात. आलं लक्षात? तर दोनातून दोन गेल्यावर शून्य उरतात, मग शून्यापेक्षा लहान संख्या नाही आहे का? तर आहे, शून्यापेक्षा लहान संख्या आहे. मग ती कशी मोजली जाते? आपण काय म्हणतो, सर्वात लहान पूर्ण संख्या शून्य आहे. मग शून्यापेक्षा ज्या लहान संख्या आहे त्यांना काय म्हटलं जाते? तर मी तुम्हाला ते दाखवते एका संख्या रेषेवर, म्हणजे तुमच्या बरोबर लक्षात. तर आता आपण पाहत आहोत पूर्णांक संख्या म्हणजे काय. तर ज्यावेळी आपण काश्मीरमध्ये गेलो समजा, तर काश्मीरमध्ये थंडीमध्ये जर आपण गेलोय तर काश्मीरमधील तापमान जे आहे ते शून्य अंशाच्या पण खाली जाते. तापमान जे आहे ते शून्य डिग्रीपेक्षा खाली गेलेलं असतं. मग त्याचं वाचन कसं केलं जाईल? समजा शून्याच्या खाली ते आठ गेलं आहे तर ऋण आठ त्याला म्हटलं जाते. आलं लक्षात? म्हणजे शून्यापेक्षा ज्या लहान संख्या आहेत त्यांना ऋण असं त्यांचं वाचन केलं जातं. ही मी एक संख्या रेषा काढलेली आहे आणि ह्यांच्यावर मी ह्या संख्या लिहून दाखवलेल्या आहे. हा मध्ये शून्य आहे, ह्याला आरंभ बिंदू म्हणतात, कारण ह्या शून्यापासून सुरुवात होते म्हणून ह्याला आरंभ बिंदू म्हणतात. तर शून्य जे आहे तर शून्याच्या उजवीकडे, आता आपण लिहिताना हा उजवा हात आणि हा डावा हात, म्हणून शून्याच्या उजवीकडे जे आहे त्या सर्व धनसंख्या आहेत, ह्यांना म्हणतात धनसंख्या. आणि शून्याच्या डावीकडे जे आपण लिहितो त्यांना म्हणतात ऋणसंख्या. ह्या वजाबाकीचं असं चिन्ह काढून ते दाखवलं जातं, म्हणजे ह्या शून्यातून वजा झालेल्या आहेत, म्हणजे ह्या शून्यापेक्षा लहान आहे. शून्याच्या ज्या डावीकडे लिहिलेल्या ऋणसंख्या आहेत त्या शून्यापेक्षा त्यांची किंमत लहान आहे. म्हणजे जसजसं तुम्ही डावीकडे जाणार म्हणजे शून्यापेक्षा हा ऋण एक लहान आहे, ऋण एक पेक्षा ऋण दोन लहान आहेत, ऋण दोन पेक्षा ऋण तीन लहान आहे, म्हणजे शून्यापेक्षा ऋण सहा लहान आहे. जसे तुम्ही डावीकडे जाणार संख्यांची किंमत कमी कमी होत जाते, जसं तुम्ही उजवीकडे जाणार संख्यांची किंमत वाढत जाते, म्हणजे उजवीकडे संख्यांची किंमत वाढत जाते. शून्यापेक्षा एक मोठा आहे, एकापेक्षा दोन मोठे आहेत, एकापेक्षा आठ मोठे. म्हणजे जसजसं तुम्ही ही इथे बाण दाखवलेला आहे म्हणजे रेषा पुढे चालू आहे, जसं तुम्ही उजवीकडे जाणार संख्येची किंमत काय होते, वाढत जाते. जसे तुम्ही डावीकडे येणार संख्येची किंमत कमी कमी होत जाते. शून्य हा आरंभ बिंदू आहे. तर ह्या ऋणसंख्या शून्य आणि धनसंख्या मिळून ह्यांना काय म्हणतात, पूर्णांक संख्या असे म्हणतात. तुमच्या लक्षात आलंच असेल आता पूर्णांक संख्या म्हणजे काय ते. पहिलं मी सांगितलं नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या सर्वात लहान संख्या आपल्याला मिळते एक, आणि पुढे त्या असंख्य आहेत.
पूर्ण संख्यांमध्ये सर्वात लहान हा शून्य आहे, पुढे सर्व नैसर्गिक संख्या म्हणजे तेच असंख्य आहे. पण पूर्णांक संख्या म्हणजे काय, तर सर्व नैसर्गिक संख्या किंवा सर्व पूर्ण संख्या, कारण पूर्ण संख्या शून्यापासून सुरू होते आणि पुढे किती आहे ला मोठी ती सांगू शकत नाही आपण. तर शून्य पुढच्या सगळ्या धन आणि ह्या सर्व ऋण म्हणजे शून्यापेक्षा लहान असलेल्या मिळून ह्यांना काय म्हणतात पूर्णांक संख्या. म्हणजे पूर्णांक संख्यामध्ये तुम्ही लहानात लहान किंवा मोठ्यात मोठी पूर्णांक संख्या तुम्ही सांगू शकत नाही, पण आरंभ बिंदू मात्र शून्य आहे. शून्याला धन किंवा ऋण कोणतंही चिन्ह लागत नाही. शून्याच्या उजवीकडे सगळ्या धनसंख्या आहे, शून्याच्या डावीकडे सगळ्या ऋणसंख्या आहे, पण शून्याला कोणतंही चिन्ह लागत नाही. धनचिन्ह म्हणजे बेरजेने दाखवतो, पण आपल्याला व्यवहारामध्ये मुद्दाम धन असं लिहावं लागत नाही. ही ऋण जर आहे म्हणजे ऋणचिन्ह म्हणजे जिथे कोणतंही चिन्ह लिहिलेले नाही ती धनसंख्या. तर धनसंख्या शून्य आणि ऋणसंख्या मिळून पूर्णांक संख्या बनलेल्या आहे. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.